नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याबाबत बरीच माहिती घेणार आहोत. त्याच्यामध्ये बऱ्याच महिलांना जे आहे ते 1500 1500 म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही मिळून 3000 रुपयाचा जो हप्ता आहे तो आलेला नाही आहे आणि तो जो हप्ता आहे तो का आलेला नाही आहे, त्यांचे काय कारणं असू शकतात किंवा जो आलेला नाही आहे त्याच्या कारणाशी सदर महिला हे अपात्र आहेत का किंवा अपात्र असण्याची कारणं काय काय असू शकतात, याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सुरू करू आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे नक्कीच आताच फेब्रुवारी मार्चचे अशा प्रकारे 2 हप्ते जे आहेत ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, म्हणजे जवळजवळ 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. ठीक आहे. आणि हे जे पैसे जमा झालेले आहेत ते विविध बँकेच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि त्या खात्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचे बँक अकाउंटमध्ये जाऊन तुमची खाते जे आहेत ते चेक करू शकता, जेणेकरून तुमचे जे पेमेंट आहे ते तुम्ही काढू शकता. ठीक आहे. परंतु बऱ्याच अशा महिला ज्यांचे खाते जे आहेत ते अजूनही रिकामेच आहेत, म्हणजेच त्यांना फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही हप्ते आलेले नाहीत. त्याची काही कारणं असू शकतात, ते कारणं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. सर्वप्रथम कारण असं आहे की तुम्ही याच्यामध्ये सरळ पहिल्या GRमध्ये जसा उल्लेख केलेला आहे तशाच आतापर्यंत त्याचा उल्लेख दिलेला आहे त्यांनी. जे कारणं पहिल्या GRमध्ये आहेत ते त्याच कारणाथ्रू आपल्या महिला ज्या आहेत ते अपात्र करण्यात आलेल्या आहेत किंवा त्यांचं व्हेरिफिकेशन चालू आहे. पहिलं कारण असं आहे की सदर महिला किंवा महिलेच्या कुटुंबातील कोणती व्यक्ती आयकरदाता किंवा इन्कम टॅक्स भरणारी असू शकते. त्याच्यानंतर दुसरं कारण असं आहे की तुमच्याकडे चार चाकी म्हणजे फोर व्हीलर वाहन असू शकते. त्याच्यानंतर तिसरं कारण आणि सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की बऱ्याच महिलांनी काय केलेलं आहे की संजय गांधी निराधार योजना आणि इतरही शासनाच्या लाभाच्या योजना जसे काही प्रधानमंत्री किसान योजना, त्याच्यानंतर PM किसान योजना अशा विविध योजनेमधून लाभ घेतलेला आहे, परंतु ते यात लाडक्या बहीणमध्ये सुद्धा त्यांनी अर्ज भरलेले आहेत आणि त्या पात्र झाल्या होत्या, त्यांचं व्हेरिफिकेशन करून ते आता अपात्र झालेले आहेत. ठीक आहे. तर अशा प्रकारचे विविध कारणं जे आहेत ते आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेले आहेत. या कारणामुळेच तुम्ही महिला या योजनेतून अपात्र झालेल्या असू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच विविध योजनांच्या बाबत आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास तुम्ही मला कमेंट करू शकता. ठीक आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर मी नक्की देईन.